छोट्याशा समाजातला आहे मी मी लय मोठ्या समाजातला नाही, मी छोट्याशा समाजातला आहे. आणि आम्ही उद्या आमच्या धनगर समाजातर्फे एवढं मोठं पद दिलं अण्णांनी, जात पात त्या माणसापाशी काही नाही. तो माणूस अठरा पकड जातीचा नेता आहे. कुणी काही जरी म्हणत असलं, आमचा आत्मा सांगतो, मी ओबीसीच आहे. आम्हाला इलेक्शनात ह्या कालच्या आमदारकीच्या अण्णाचे किती गव ही आले, ऑफर आले, ए तुम्हाला असं करू, हे तुम्ही ओबीसीचे आहेत, हे तुम्ही आमकं करा, हे ओबीसी पीबीसी सगळं खड्ड्यात गेलं. एकच मेव नेता फक्त सुरेश धस साहेब. एक महिना झोपलो नाही, सकाळी सहाला घरातून जायचो, संध्याकाळीच अकरा बारा वाजतो. जेवायला भेटलं नाही भेटलं खात सुद्धा नव्हतं. पण अण्णा निवडून कसं येईल हे आम्ही प्रामाणिक एक महिनाभर प्रयत्न केला. जी जी काय आम्हाला इलेक्शनात अंतस्थ कशी जी बी काही जबाबदारी दिली, आम्ही अख्खी जबाबदारी योग्य पार पडली. आणि आज मला असं वाटतंय की मला त्याचं श्रेय ही जी माझं काम बघून, नियोजन बघून, जी काही माही तळमळ बघून, ही बघून मी मला वाटतंय आज ती पद माझं ती योग्य त्यांनी बहाल केलेलं आहे मला. साहेब एक महिना झोपलो नाही, सकाळी सहाला घरातून जायचो, संध्याकाळीच अकरा बारा वाजतो. जेवायला भेटलं नाही भेटलं खात सुद्धा नव्हतं. पण अण्णा निवडून कसं येईल हे आम्ही प्रामाणिक एक महिनाभर प्रयत्न केला. मला बी काही कळणार नाही बरं का. आता लय मोठाले स्पर्धक आहेत, मी एक छोटासा गटातला माणूस आहे, मी पैशावाला नाही, मी काहीच नाही, मी एकदम साधा, पण मी अण्णाचा निष्ठा होईल. आणि दुसरी गोष्ट अशी, आमचा जो धनगर समाजी साहेब खोटं सांगत नाही, हे सुरेश अण्णा लय अति फिदाई, इतका फिदा आहे आमचा समाज. आता कोण कोणासाठी काय करतोय, काय कोणाचं माणूस मेलं, कोणाचं दवाखान्यात बिल भरायचंय, कोणाला पैसेच नाहीत, अण्णांनी ते प्रश्न सॉल्व्ह करायचे. त्याच्यामुळं आमचा समाज आमचा समाज पंच्याण्णव टक्के मतदान देणार पुढच्या वेळेस.
नमस्कार, झुंज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी संदीप जाधव. अ, नुकतीच अ, दिवी निमगाव येथील सामाजिक कार्यकर्ते व अत्यंत अ, सामान्य कुटुंबातून अ, उभरतं नेतृत्व निर्माण झालेले आहे आणि आमदार सुरेश अण्णा धस यांचं गेल्या तीस वर्षापासून खंबीरपणे काम करणारे अ, युवा नेते म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या मंडळ आष्टी तालुका अध्यक्षपदी रमेशजी गावडे यांची निवड करण्यात आलेली आहे आणि ते स्वतः आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी थोडक्यात अ, बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रथमतः झुंज मराठीकडून आपलं मनापासून अभिनंदन.
धन्यवाद.
अ, काय सांगणार आहे, कशा पद्धतीने आपली निवड केलेली आहे आणि नेमकं कसं तुम्हाला समजलं?
काय झालं, मला आहे ना, मला तीन महिन्यापूर्वी ते फॉर्म भरायचा होता तालुका अध्यक्ष पदासाठी, तर आमचं ते फॉर्म त्यांनीच भरविले, अण्णांनीच.
कुणी?
आम्हाला काही सांगितलं नाही, काही नाही. अनिल तात्या ढोबळे, संदीप खाकाळ साहेब आणि रमेश गावडे तर ते फॉर्म भरले, म्हणले बा असे निष्ठावंत आहेत, तसे निष्ठावंत आहेत. ते बीडचे आले होते ना, शेराळे अध्यक्ष साहेब होते, देशमुख साहेब होते, अं, ते आपले तांदळे तात्या होते, शिष्टमंडळ आलं होतं भाजपचं.
शिष्टमंडळ.
आम्ही ते मुलाखती दिल्या आणि त्यात फॉर्मला आमचं बी नाव दिलं आणि मग ते अण्णांनीच हे केलं सगळं अण्णाच्या मार्गदर्शनाखाली. आणि नंतर ते काय वादी वादी विवादी झालं तर ते दोन तीन महिने त्या रखाडल्या. मग मी एक दिवस अण्णाला म्हणलं, अण्णा अध्यक्षपदांचं काय अण्णा ती फॉर्म भरलेलं आहे. अण्णा म्हणले होईन ते, जरा थोडं प्रॉब्लेम मध्ये येते, होईन ती. आणि मग मला काल अचानक अण्णाचे पी येत दत्ता होले, त्यांनी मला रात्री सात वाजून पाच मिनिटांनी फोन केला. मला रमेश मामा म्हणते, मला म्हणले रमेश मामा तुमचा चांगला जे भाजपचा गमजा आहे ना गळ्यात, त्यांचा फोटो मला एक अर्जंट पाठवा, मला ते इथं पार्टी कार्यालयाला लागतोय. आणि मी म्हणलं कशाला काय रे दत्ता भाऊ? तेव्हा म्हणला फोटो पाठव. मी आपला काढला फोटो पाठविला, देऊन टाकला. मला त्याच्यावर पाच मिनिटांनीच लगेच अं, म- ब- पत्रकार प किरण पोकळेचा फोन आला, रमेश मामा अभिनंदन. म्हणलं का हो? म्हणले अभि मनापासून अभिनंदन, तुम्ही आष्टी तालुक्याचे मंडल भाजपचे तालुका अध्यक्ष पदी निवड झाली तुमची. मग मी त्यांचं अभिनंदन केलं पत्रकारांचं अगोदर. आणि नंतर मी काय केलं, त्या अण्णाच्या ग्रुपला आलं ते डायरेक्ट अण्णाच्या याच्याहून त्या अध्यक्षाच्या निवडीचंही टाकलं का, मग ते सगळे जे मला फोन चालू झाले, कमीत कमी सातशे ते आठशे फोन मला रात्री दोन वाजेपर्यंत फोन चालू होते. मला लय काय कुणी काय कसे फोन आले मला, मी सगळ्यांना बरोबर हे करून शिकलं. आणि जी काय माझी निवड झाली, मी एक असा कार्यकर्ता होतो अण्णाचा, मी इतके पहिले भांडणं केलेले, अण्णाला कोणी नाव ठेवलं तरी आम्ही दगड उचललेले. आणि आम्ही सरपंच पदापासून अण्णाचे, आम्ही अण्णाला नेता मानितच नव्हतो. अण्णा आमचा मित्र आहे, आम्ही असंच ना, आम्हाला त्याचं काही शुभाशुभ वाटलं नाही, काहीच नाही. आणि आज मला वाटतं जी मला निष्ठा ठेवली, मी कधी प- पक्ष फुटला नाही. माझ्या मागचे कार्यकर्ते मोठाल्या पदावर गेले, सगळं झालं, लय बारकाले गेले, मी कधीच पदासाठी हपापलो नाही. मी चार वेळा ग्रामपंचायत सदस्य राहिलो. मी सेवा आत्ता सध्या सेवा सोसायटीचा अण्णाच्याच मार्गदर्शनाखाली मी सेवा सोसायटीचा चेअरमन आहे. दोन वेळा ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक लढविली. मी थोड्याचे एकदा साठ मतांनी पडलो, एकदा शेहेचाळीस मतांनी पडलो. मी गावात आपला असं कुणाचा वाद असू, प्रामाणिक आपला अण्णाच्या नेतृत्वाखाली काम करीत राहिलो. पोलीस स्टेशनचं काम असो, अण्णाचं कुठलं दवाखान्याचं काम असो, मी माझं आयुष्यात कधीच स्वतःचं काम अण्णाला सांगितलं नाही. जे बी काय करायचं ना, अण्णाने आपला फोन जरी नाही उचलला, अण्णाला टाइम भेटला की अण्णा मला का रमेश अण्णा ते अमक्याचं असं झालंय, अण्णा ते तमक्याचं तसं झालंय, अण्णा तो प्रश्न आपला सॉल्व्ह करायचा.
दुसरी गोष्ट, मी आता एक आम्ही एक दोन चार महिन्यापूर्वी गावात आम्हाला शिवाजी महाराजाचा पुतळा बसायचा होता. आमचं एक सात आठ दहा पोरांचं ठरलं, बसवायला आम्ही पैसे गोळा करायला चालू केले. आम्हाला लोकांनी माझ्या मार्गदर्शनाखाली पंचवीस ते तीस लाख रुपये लोकवर्गणीतून आम्ही तो पुतळा बसिला, शिवाजी महाराजाचा पुतळा, तो स्तंभ एकशे एक फुटाचा आम्ही बसविला. आम्ही पुतळा बसवायला बसवायचा आहे, आम्ही आणायला गेलो पुतळा तर आम्हाला इकडून पोलिसांचाच दम आला. तुम्ही आमच्यातला फुटीर निघला कोणतरी, ज्यांना माहीत होतं पुतळा बसायचं त्याच्यातलंच एखादं कोणतरी फुटीर निघलं. आणि आम्हाला डिपार्टमेंटचा तिकडं फोन आला की तुम्ही पुतळा बसू नका, आम्ही दोन वर्ष जामीन होऊन देणार नाही, आमकं नाही, कायदे अशी आहे, तशी. मी म्हणलं साहेब धमकी देऊ नका, पुतळा बसविणार आहे आम्ही, पण पुतळ्याला अजून दोन महिने टाईम आहे, आम्ही आज पुतळा बसविणार नाही. आणि आम्ही तर पुतळा घेऊन बरोबर आलो. मग आता पोलिसच येऊन झोपले आमच्या स्टँडवर, पोलिस तीन येऊन झोपले. गावातून लोक म्हणले पोलिस येऊन झोपले, मग कसा बसवायचा, पुतळा जप्त होईल. मग आम्ही तिकडंच औरंगाबादच्या पुढं निघलो होतो, पुतळा घेऊन येत होतो. आम्ही पाच सहा जण कार्यकर्ते होते माझ्याबरोबर. मग आम्ही एका साईडला गाडी उभा केली, थांबलो. मी अण्णाला फोन केला पहिला, अण्णांनी फोन उचलला नाही. मी दत्ताला मेसेज टाकला, म्हणलं दत्ता भाऊ मी इतका प्रॉब्लेम मध्ये, तुम्हाला पाच मिनिटात अण्णाचं आणि माझं बोलणं करून दे. अण्णा संगमनेरमध्ये होते, अण्णा काहीतरी कार्यक्रमाला संगमनेरला गेलते. ते जेवले की दत्ता भाऊ म्हणला अण्णा रमेश गावडेचा लय अर्जंट फोन. अण्णांनी फोन केला, का रमेश? अण्णा म्हणलं लय प्रॉब्लेम मध्ये, असे असे पैसे गोळा केले, पुतळा घेऊन आलोय, फसायचंय, कुणीतरी काहीतरी केलंय आणि गावात पोलीस येऊन झोपले. ते म्हणले आजच्या दिवस कुठंतरी मुक्कामाला ठेवतो, आजच्या दिवस तिकडे कुठंतरी मुक्कामाला ठेव आणि उद्याच्याला पुतळा बस, काय होईल ती मी बघन, सगळं मी बघन. मग मला मला माहिती, मी अण्णाला तीस वर्षापासून ओळखीतोय. जो एक मी काही बी कामं केलेले आहेत अण्णाच्या जीवावर, एखादं काम मी अण्णाला विचारलं नाही तरी लोकांना माहिती आहे आई सुरतचा पक्का कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं मला काही इतकंही नाही. आम्ही दुसऱ्या दिवशी तो पुतळा वीसच मिनिटात नियोजित मध्ये बसविला आणि बसविल्याच्या नंतर मी स्वतः पी एस आय साहेबाला फोन करून साहेब सांगितलं, साडेबारा वाजता पुतळा बसविला, खाली उतरलो. मग साळवे साहेबांना फोन केला, साहेब पुतळा बसविलाय, जे काय तुम्हाला गुन्हे दाखल करायचे ते करा आणि आम्ही आठ जण आहेत त्याच्यात, तुम्हाला जी शिक्षा द्यायची काय द्यायची द्या, पुतळा भासवायचा होता बसविला, तुम्हाला काय करायची ती करा. पुतळा बसविल्याच्या नंतर मी सकाळी घरी आलो, झोपलो उलसाक, आंघोळ केली की डायरेक्ट अण्णाच्या बंगल्यावर गेलो. अण्णा म्हणले, अण्णाला म्हणलं अण्णा पुतळा बसिला, आता पुढचं काय हे काय हे मी सगळं बघन, तुझं तू काम धंदा बघ, मी सगळं बघन, काय होईन ती मी बघन. जे जे प्रश्न आले त्या अडचणी अण्णांनी सगळे प्रश्न सॉल्व्ह केले. आज तो पुतळा एवढं मोठ्या लय मोठ्या गावांना सुद्धा शक्य झालेलं नाही. आणि साहेब आम्ही हा पुतळा अण्णाच्या डिरिंगवर अण्णाच्या डिरिंगवर हा पुतळा आम्ही एक महिना तीन दिवसात बसलेला आहे. हे कुठंच शक्य होणार नाही. हे कोणामुळं? हे फक्त सुरेश धस. हे अण्णा अण्णा ओनली ओनली अण्णा. आपल्याला कोणता एक नेता आवडत नाही, काहीच नाही, काहीच नाही. आम्हाला आज बी एखादं जरी अण्णाच्या विरोधात बोललं असं वाटतं एका टोल्यास भिंगावं, आमचं इतकं रक्त सळसळत. आणि आमचा अण्णा आमचा जीव की प्राणी. आमचे लेकरं आहेत ना एवढुले, ते सुद्धा अण्णा अण्णा, विशेष नाही आमचा काय. आणि ते जोपर्यंत बी आहे आम्ही पक्ष जिंदगीत बदलणार. आमचा एकमेव पक्ष कोण आहे? सुरेश धस. आज बी मला जे पद भेटलं ना, ही पद फक्त सुरेश धस. आम्ही कोणाला विचारणार नाही, काय नाही. जे काय पद भेटणार काय नाही भेटणार, नसन ठीक आसन ठीक. मी मी अण्णाला रात्री फोन करून म्हणलं, अण्णा ही पद मला झेपन का? आणि माझी इच्छा होती फक्त गावात मला सरपंच व्हायचं, इतकं मोठं पद मला नकोय. अण्णा म्हणले आता तू जवळ असता तर तुला मी सांगितलं असतं काहीतरी. हसले अण्णा जरा. मग म्हणलं ठीक आहे, म्हणलं की आता उद्या आम्हाला बोलविलंय. आता आम्ही आमच्या मी एक लय छोट्याशा समाजातला आहे, मी मी लय मोठ्या समाजातला नाही, मी छोट्याशा समाजातला आहे. आणि आम्ही उद्या आमच्या धनगर समाजातर्फे एवढं मोठं पद दिलं अण्णांनी, जात पात त्या माणसापाशी काही नाही. तो माणूस अठरा पकड जातीचा नेता आहे. कुणी काही जरी म्हणत असलं, आमचा आत्मा सांगतो मी ओबीसीच आहे. आम्हाला इलेक्शनात ह्या कालच्या आमदारकीच्या अण्णाचे किती गव ही आले, ऑफर आले, ए तुम्हाला असं करू, हे तुम्ही ओबीसीचे आहेत, हे तुम्ही अमकं करा, हे ओबीसी पीबीसी सगळं खड्ड्यात गेलंय. एकच मेव नेता फक्त सुरेश धस साहेब. एक महिना झोपलो नाही, सकाळी सहाला घरातून जायचो, संध्याकाळीच अकरा बारा वाजतो. जेवायला भेटलं नाही भेटलं खात सुद्धा नव्हतं. पण अण्णा निवडून कसं येईल हे आम्ही प्रामाणिक एक महिनाभर प्रयत्न केला. जी जी काय आम्हाला इलेक्शनात आणतसत कशी जी बी काही जबाबदारी दिली, आम्ही अख्खी जबाबदारी योग्य पार पडली. आणि आज मला असं वाटतंय की मला त्याचं श्रेय ही जी माझं काम बघून, नियोजन बघून, जी काही माही तळमळ बघून, ही बघून मी मला वाटतंय आज ती पद माझं ती योग्य त्यांनी बहाल केलेलं आहे मला.
अ, यामध्ये अनेकांनी फॉर्म भरले होते, परंतु तुम्हालाच अ, पदाची धुरा दिलेली आहे तुमच्या खांद्यावर. नेमकं का तुम्हीच का?
आता याचं कारण असं झालंय बरं का साहेब, आता हे मला बी काही कळणार नाही बरं का. आता लय मोठाले स्पर्धक आहेत, मी एक छोटासा गटातला माणूस आहे, मी पैशावाला नाही, मी काहीच नाही, मी एकदम साधा, पण मी अण्णाचा निष्ठावान, त्याच्यात कधीच काही बदल होणार नाही. त्यांनी काय केलं असेल आता समजा ते अण्णा मला चार पाच वेळा काय म्हणले इलेक्शन झाल्यावर, रमेश धनगरांनी धनगराच्या लोक माणसांनी तुझ्या नव्वद टक्के मतदान दिलं, ब्याण्णव टक्के मतदान दिलं. मी आम्ही गेलो, आमची मिटिंग, अण्णा मी असा मतं घेतले, अण्णा तसे मतं घेतले. मग अण्णाला एक वाटलं असेल बाबा एक समाजी.
आज पंधरा वीस बावीस हजार मतदान आहे आमचं. जर नव्वद टक्के मतदान होत असेल आणि आम्ही त्याचं योग्य असं नियोजन केलं, आम्ही ती आम्ही घर ने घर चाललं. जिथं धनगर आहेत डायरेक्ट टोटल घरात सगळे आम्ही जाऊन आम्ही विचारपूस करा, काय अडचण, का अण्णाला मतदान देत नाही तू, कशामुळं मतदान देत नाही, अरे आपला सोयरा आहे तू, तू आमच्याकडे बघून मतदान दे, उद्या तुला जे बी काय अडचण येईल सुरतदास आम्हाला माहिती आहे ना, आम्ही तीस वर्षापासून बरोबर आहे, तुझं जे बी काय आम्ही काम करणार नाही, आम्हाला चप्पल हाणतो, आमचे कान पकडतो. मग अशा विश्वासावर आम्ही ते मत आम्ही घेतली. आणि दुसरी गोष्ट अशी, आमचा जो धनगर समाजी साहेब खोटं सांगत नाही, हे सुरेश अण्णा लय अति फिदाई, इतका फिदा आहे आमचा समाज. आता कोण कोणासाठी काय करतोय, काय कोणाचं माणूस मेलं, कोणाचं दवाखान्यात बिल भरायचंय, कोणाचं काय करायचंय, आणि कधी बी हजारच आहे ना माणूस. त्याच्यामुळं ते कोणाची डीपी जळाली, अण्णा ऍक्सिडेंट झालाय, अण्णा त्याला पैसेच नाहीत, अण्णा ते प्रश्न सॉल्व्ह करायचे. त्याच्यामुळं आमचा समाज आमचा समाज पंच्याण्णव टक्के मतदान देणार पुढच्या वेळेस. आता बी उद्या पंचायत समिती जिल्हा परिषद लागल्या ना, पंच्याण्णव टक्केच मतदान घेणार. आता मला रात्रीपासून जवळजवळ सातशे ते आठशे फोन आले, सगळ्या समाजांचे फोन आले मला, एकाचे याचे नाही त्याचे नाही. आता प्रत्येक गावातले, आमच्या गावात कधी येणार आहे, आम्हाला सत्कार करायचा आहे, आम्हाला हे करायचं. मी टोटल अख्खा आष्टी तालुका, जरी मी आष्टी मंडलचा अध्यक्ष असलो, मी सगळा जेवढा बी तालुक्यात गाव आहे, मी एक वीस पंचवीस दिवसाच्या आतमध्ये पंचायत समिती जिल्हा परिषद लागायच्या आधी मी प्रत्येक गाव ना गाव घेऊन मी प्रत्येक कार्यकर्त्याबरोबर संवाद साधून मी प्रत्येकाला हे करणार आहे. आणि माझी तेवढी इच्छाची, मी कामाला आहे ना, मी कधीच हायगाय करीत नाही. मला घरचे आहेत ना, मला इतकेही, पण मी आहे ना, मी अण्णा म्हणलं की मग विषय संपतो माझा. आता ते माझ्याकडे राशन दुकान आहे, कुपान आहे माझ्याकडे, दोन चार वर्ष झालं. इलेक्शन पिरियड मध्ये आमदारच्या आता कुणी म्हणलं का ए आम्हाला काय नको, आम्हाला गहू तांदूळ दे, ही दे, मी दीडशे कट्टे गावाची वाटली. काय बी कर पण अण्णाला मतदान दे, बाकी काय सांगू नको, कसं बी कर, काय बी कर, पाया पडतो, हात जोडतो, काय पाहिजे ती बघ, पण यांना मतदान अण्णाला द्यायचं. आमच्या गावात अण्णाला अठराशे पैकी बाराशे मतदान अण्णाला आम्ही घेतलेलं आहे आणि चार सहाशे मतदान सगळ्या उमेदवारांना आहे, सोळा उमेदवारांना सहाशे मतदान आहे आणि एकट्या अण्णाला बाराशे मतदान आहे लिमगावात. आम्ही बी प्रामाणिक काम करतो, कुणाचे वाद असो, कुणाचा बांधाचा असो, काय असो, आम्ही प्रामाणिक काम करतो. आम माझी तीस वर्षात सुरेश अण्णापाशी एक बी तक्रार नाही.
रमेश गावडेने अमकं केलं, रमेश गावडेने याला हाणलं, रमेश गावडेने हे केलंय, अजिबातच नाही. जी बी काय आपलं कुणाच्या लावालावे नाही, काहीच नाही. मग मला वाटतं त्याच्या आधाराने अण्णांनी तीस वर्षाचा अनुभव घेऊन म्हणले असते आणि आईला इतकं मरत आहे, ही करतय. मी एकदा मध्ये म्हणलो होतो, मी सरपंच पदाला लढलो ना, अण्णा माया एका कार्यकर्त्याला बोलले, उद्या मतदान बोलले ते, आता ते झाला थोडा जातीवाद. मग म्हणले रमेश गावडेला ओपन जागा होती ना, मी ओबीसीचा ना, मग त्याचा भाऊ असा झाला की बाबा अण्णांनी रमेशला नको म्हणले, मग आपलं मतदान द्यायची, वोटिंग करायची, मी साठ मतदानाने त्याच्यात पडलो. मग मी एकदा दोनदा अण्णाला भांडलो, मी अण्णाला भांडतो बी, मी असं बोलाय बिलाय काय हाय गाय करीत नाही अण्णाची काय नाही. पण मला काय होतं, मी अण्णाला बोललो का मला नंतर उठून लांब गेलं का मला त्याचा लय पश्चाताप येतो, कारण ते आमचं आहे ना, आमचा ते ओरिजिनल काळीज म्हणजे काळीजच, आमचं काही बी हो पण त्या माणसाला काहीच झालं नाही पाहिजे, अशी आमची आतापर्यंतची भावना आहे. आणि इथून पुढं आम्ही आता आमची तिसरी पिढी, माझा बाप त्यांचे वडील दासा दादा हे मित्र, अण्णा मी मित्र, आमचं गेलं आता गेलंच ना म्हणायचं. आज माझं एकोणपन्नास वय, अण्णाचं त्रेपन्न चोपन्न वय, गेलंच ना. आता जयदत्त भाई आहे, सागर भाई आहे, माय मुलं आहेत, त्यांच्या याचेत आहेत, आता ते मित्र आहेत, म्हणजे तिसऱ्या पिढीपर्यंत आता आमचं कवर चलत, याच्यात काही बदल होणार नाही. पण आम्ही एकनिष्ठ धस कुटुंबाशी, त्यांचा प्रत्येक जे बी ते आबा आणि अण्णा हे आहेत ना, हे आमच्या बापा समानच आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही, कधीच अडचण येत नाही आम. आणि मी यांच्या जीवावर काय बी करतो, कुठं बी काय करतो, काही मला अडचण येत. मी चुकलो बी, मी काय चांगलं केलं आणि वाईट केलं, एखादी गोष्ट वाईट होती ना, वाईट जरी झाली तरी ते बाजू रमेश गावडेचीच धरणार, हे मला ठाम विश्वास आहे. आणि याच्यामुळं माझी निवड केली असावा. धाडशी आहे, डिरिंगबाजी आहे, घाबरत नाही कुणाला, बघू एकदा देऊन काय होतंय काय नाही, म्हणून माझी निवड अण्णांनी शंभर टक्के अशा पद्धतीने केली असावा.
अ, सध्या आपली निवड झाल्यानंतर अ, विविध अ, स्तरातून आपलं अभिनंदन होत आहे, आपले कौतुक होत आहे, त्या मित्रपरिवारांना काय सांगा?
आता मला ज्या मित्रांनी रात्रीच्या पासून मला जवळजवळ सातशे ते आठशे मित्रांनी फोन केले, रमेश मामा अभिनंदन, रमेश अभिनंदन, रमेश मामू अभिनंदन, टेटस ज्याचे नाही त्याचे टेटस सगळे कुड जे काही माझ्या पन्नाशिक त्याच्यातले ओळखीचे नसते असे मला फोन आले, मी धन्यवाद द्यायचो, हे करायचो. आणि मलाही ना यांचं एवढ्या लोकांनी मला आता गाडीत शंभर फेटे माझे आज सकाळपासून ये ना एवढे सत्कार झालेत, फक्त देवी निमगावून कडा बर का, आणि खाकळवाडीपर्यंत गेलोय. मी अजून माझा मतदारसंघ आष्टी आहे ना, मी अध्यक्ष आहे. मी अजून आष्टीच्या एरियात गेलो नाही, मी खाकळवाडीपर्यंत गेलो. ऐंशी नव्वद मला माझे फेटे सत्कार मला आतापर्यंत मला हे एवढं हे केलं, एवढं लोकांनी प्रेम दिलंय. आणि माझ्या ओरिजिनलच प्रेम आहे लोकांचं. कारण लपडा असं आहे, मी कधीच मी एकदम फ्रँकली माझ्या खिशात एक रुपया नसला ना, एक कोणी म्हणलं नाही मला काय, मला एक छाछू कर, मी शंभर दोनशे देणार आहे, ते म्हणलं मला जेवायची हे जमी त्या दाब्यावर पैसे नसले तरी आपली दानत आपण ओरिजिनल सुरतचा कार्यकर्ता आहे. आता लय नेत्यांका आष्टीला पैसे आहेत, सगळे सुरतपेक्षा श्रीमंत आहेत, बरोबर आहेत. काय आहे नेता, का पैसे आहेत, का लोक आहेत नेत्या मागे? सगळं पैशानी होत नाही ना. आणि आता पैशात जर हिशोब केला ना, धोंडे साहेब कंटिन्यू आमदार राहील ना, कंटिन्यू आमदार राहील. तसे आपल्याकडे पैसे नाही, आपण एकदम गरीबातले, पण आपली दानत लय मोठी, आपण आपली दानत ही श्रीमंती. त्याच्यामुळं आपल्याकडे जे बी कार्यकर्ते आहेत ना, कार्यकर्ते मला कधीच फुटत नाहीत. माझ्यापासून कार्यकर्ता कधीच लांब जात नाही, आतापर्यंत गेले बी नाही. आता मी दोन वेळा ग्रामपंचायतच्या सरपंच पदाला हरलो. जे हरलो पहिल्या सरपंचाचं मी अख्खं मीच काम करीत होतो, तो सरपंच आणि मी पाडलेला. आमच्या इथं असं आहे की कधीच वादिवाद होत नाहीत, अजिबात नाही. तो सरपंच निवडून आलेला, ते सगळे काम आपण बघायचे, त्याचे भांडणं कोणाचं मिटाय. आता माझ्याकडे सकाळची सात साडेसात वाजता दोन चार माणसं असतील, कोणाची बायको पळून गेली, कोणाचा बांध फुटला, कोणाचं काय झालं, सकाळचीच चालू असतं. गेलं गावात कोणाचं आम्हाला दिवसभर हेच उद्योग. आमचं ऐंशी टक्के समाजकारण आणि माझं वीसच टक्के घरचे, त्याच्यामुळं माझी ही निवड योग्य केली असं मला वाटतंय. आणि मला ज्यांनी रात्रीपासून माझी निवड झाल्यापासून मला ज्यांनी ज्यांनी फोन केली, ज्यांनी मेसेज टाकले, अभिनंदन केलं, मी सगळ्या कार्यकर्त्यांचं माझ्या मनापासून, मी त्यांच्या मनापासून हात जोडतो, विनंती करतो त्यांना की मला मला इतकं प्रेम मला सुद्धा साहेब वाटलं नाही की मला इतके मेसेज, इतकं ही जे काही हे करते. मला सकाळपासूनच लोक सापडायला, महाराज लोक, कार्यकर्ते सगळे मला सगळे जेवढं प्रेम दिलंय, मी यांचं मनापासून अभिनंदन करतो.
निश्चितच हे होते देवी निमगाव येथील सामाजिक कार्यकर्ते आणि अण्णावर अ, प्रेम करणारे एक सच्चे कार्यकर्ते म्हणून अ, रमेश गावडे यांच्याकडे पाहिले जातं. मित्र आहेत, म्हणजे त्यांची तिसरी पिढी आज धस कुटुंबावर प्रेम करीत आहेत अशी माहिती या ठिकाणी रमेश गावडे यांनी दिलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अ, होऊ घातलेल्या तोंडावर जी निवडणूक आलेली आहे स्था- स्थानिक स्वराज्याच्या, ज्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये सुद्धा ते भारतीय जनता पार्टीचे पक्ष वाढवण्यासाठी पूर्ण तन मन धनाने मदत मदत करणार आहेत आणि येणाऱ्या का- काळात ते नक्कीच अण्णांच्या पाठीशी ठाम राहणार असाच या ठिकाणी विश्वास रमेश गावडे हे नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत, त्यांनी झुंज मराठीशी बोलताना व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, देवी निमगाव, आष्टी.